गोष्टीवरती विश्वासच बसत नसेल, कारण हेच ते पर्रीकर आहे जे खूप सर्वसामान्य गोवेकर म्हणून त्यांच्यात कायम वावरलेले. मग ते अगदी बाजारपेठ असेल, मग कुठेतरी चहा पिण्याचा प्रसंग असेल किंवा मतदान करण्यासाठी त्या सगळ्या मतदारांच्या रांगेत उभं राहणारा एक मतदार म्हणून असेल, असे होते हे मनोहर पर्रीकर, जे आज आपल्यामध्ये नाही आहेत. प्रफुलकडे आपण जाऊयात. प्रफुल, किती विशेषणं खरं तर आपण लावू शकतो, म्हणजे अष्टपैलुत्व या पुढे जाऊन जर कुठला शब्द असेल तर तो पर्रीकरांना लागू होतो. एक I I T N म्हणून, एक पहिले I I T N जे एका राज्याचे मुख्यमंत्री झाले होते, ही देखील खरं तर हे देखील त्यांचं खरं तर विशेष म्हणता येईल. आणि सतत कामात व्यस्त असणारा मुख्यमंत्री, एक संरक्षण मंत्री अशी त्यांची ओळख होती. प्रफुल्ल.
नक्की विशाल, आता तू म्हणाला तसंच की एक वेळ अशी होती की एक उच्च शिक्षित राजकारणापासून कायम लांब राह राहिलेले होते. अशा परिस्थितीमध्ये मनोहर पर्रीकर I I टीचं शिक्षण झाल्यानंतर थेट राजकारणात प्रवेश केला आणि जेव्हा आपल्याला आठवत असेल की राम मंदिराचा जेव्हा रथयात्रा संपूर्ण भारतात गाजवत होती तेव्हा गोवा आणि पश्चिम जो पश्चिमेचा प्रदेश आहे या ठिकाणी एक रथयात्रेची संपूर्ण जबाबदारी जी आहे ती मनोहर पर्रिकरांनी अत्यंत म्हणजे कॉलेज संपल्यानंतर पेलली आणि ती यशस्वी करून दाखवली. त्यानंतर राजकारणात जो प्रवेश झाला, आधी आमदार आणि त्यानंतर विरोधी पक्ष नेते आणि विरोधी पक्ष असताना काँग्रेसला जे भ्रष्टाचाराचे आरोप असतील, मायनिंग असतील, या सर्वांवर तुटून पडून काँग्रेसला अंगावर घेणारा एक असा नेता.
ज्येष्ठ पत्रकार ज्येष्ठ पत्रकार दिलीप करंबेळकर आपल्याबरोबर आहेत. दिलीपजी, या क्षणाला आपण एक पत्रकार म्हणून काय आठवणींना उजाळा द्याल?
नाही, मनोहर पर्रीकर हे यांना एक राजकारणातलं संदर्भ बिंदू म्हणून मानलं पाहिजे की आत्ताच्या सगळ्या राजकारणामध्ये सुद्धा एक स्वच्छ प्रतिमा ठेवून यशस्वी होऊ शकतं अशा प्रकारचा एक विश्वास त्यांनी राजकारणामध्ये निर्माण केला. आणि त्यांनी राजकारणात आल्यापासनं वेगवेगळी पदं, मुख्यमंत्री पद असो, संरक्षण मंत्री पद असो, की स्वतःबद्दलचा जो त्यांनी एक जनमानसामध्ये विश्वास निर्माण केला होता ते माझ्या दृष्टीनं एक भारतीय राजकारणाच्या एक शुद्ध राहण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची गोष्ट मला वाटते. बरोबर.
बाप, अगदी आपण सुरुवातीपासून दिलीपजी त्यांच्याबरोबर वावरलेला आहात.
हो.
एक I I T pass out झाल्यानंतर म्हणजे I I टीला ते कसे गेले आणि त्यानंतर ते राजकारणात कसे आले, हा सगळा प्रवास या क्षणाला आपल्या डोळ्यासमोर असेल, त्याबद्दल थोडा आपण उजाळा द्याल का?
नाही, I I टीच्या वेळी माझा त्यांचा परिचय नव्हता. मी गोव्यामध्ये संघाचा प्रचारक म्हणून गेलो होतो. त्याचवेळी ते I I T मधनं गोव्याला परत आले आणि त्यांनी स्वतःचा एक उद्योग स्थापन केला होता. आणि त्यावेळी त्याच्यानंतरच्या काळामध्ये म्हापशाचा संघचालक म्हणून त्यांच्यामध्ये त्यांच्यावर जबाबदारी आली आणि तिथून त्यांचा संघामधला प्रवास चालू झाला. आणि ज्यावेळी भारतीय जनता पक्षाचं गोव्यामध्ये काम वाढवायचं असा निर्णय झाला त्यावेळी जे पहिले प्रमुख काही कार्यकर्ते दिले त्याच्यामध्ये मनोहर पर्रिकरांचा समावेश होता. आणि गोव्यामध्ये जे आज भाजपचं काम वाढलेलं दिसतं त्याच्यामध्ये पर्रिकरांचा हा सिंहाचा वाटा आहे. आणि सगळ्या प्रकारच्या लोकांच्याशी संपर्क ठेवून लोकांच्या मध्ये आपल्याबद्दलचा एक विश्वास निर्माण करून मला असं वाटतं की बांदोडकरांच्या नंतर गोव्यावर छाप पाडणारा हा दुसरा मुख्यमंत्री मुख्यमंत्री किंवा गोव्याचा नेता असेल असं मला वाटतं.
आपण जसं आता उल्लेख केला की बांदोडकरांनंतर जर गोव्यावरती छाप पाडणारा कोणी अभ्यासू नेता असेल तर ते पर्रीकर होते. संघात देखील त्यांनी काम केलं. कसं त्यांचं काम राहिलं, कशी त्यांची कशा पद्धतीची विचारसरणी त्यांची होती?
नाही, एक संघाने जे एक मूल्य ठेवलं होतं की कुठेही आपण गेलो तर एक साधेपणाने राहिलं पाहिजे आणि त्या साधेपणातनं आपण जनमानसाचा विश्वास संपादन केला पाहिजे, हा जो संघाचा त्यांच्यावर झालेला जो संस्कार होता तो अगदी गोव्यात संघाच्या कामापासून भारतीय राजकारणाच्या कोणत्याही पायरीवर जरी ते असले, आमदार असताना असो किंवा मुख्यमंत्री झाल्यावर असो किंवा संरक्षण मंत्री झाल्यावर असो, ते आपल्या साधेपणाच्या वेगळेपणाने उठून दिसायचे. आणि त्या साधेपणाचं कोणी कौतुक करायला लागला तर ते त्याचं कौतुक करू द्यायचे नाहीत. ते म्हणतात की हा माझा स्वभाव आहे, हे माझं नेचर आहे.
ते म्हणायचे अगदी बरोबर, त्यांचा तो स्वभाव असं म्हणायचे. दिलीपजी आमच्या